Raj Thackeray यांच्या उपस्थितीत मुंबईत आज मनसेचा पदाधिकाऱ्यांचा मेळावा. मतदार याद्यांमधील घोळाकडे लक्ष देण्याच्या सूचना करण्याची शक्यता. मतदार याद्यातील घोळाच्या चौकशीचे निवडणूक आयोगाकडून आदेश. विरोधी पक्षांनी समोर आणलेले सर्व घोळ तपासणार, चौकशी करून अहवाल सादर करा, जिल्हाधिकाऱ्यांना सूचना. ठाण्यात ठाकरे बंधू उडवणार सगळ्यांच्या ठिकऱ्या. संजय राऊतांकडून ठाण्यामध्ये युतीची घोषणा. ठाकरेंची सेना आणि मनसे 75 पेक्षा जास्त जागा जिंकणार असल्याचं राऊतांचं भाकीत. गोवंडीमधून नाव बदलून राहणाऱ्या बांगलादेशींना अटक. किन्नर गुरु म्हणून ओळख असलेल्या बाबू खानला अटक. मुंबईमध्ये मोठी संपत्ती घेतल्याचंही पोलीस तपासामध्ये समोर. सणांच्या दिवसात खरेदीसाठी स्वदेशीला प्राधान्य द्या. माधुरी दीक्षित, शंकर महादेवन, सुनील ग्रोव्हरसह सेलिब्रिटींचं सोशल मीडिया पोस्ट करून आवाहन. पर्थच्या मैदानावर आज भारतीय संघ ऑस्ट्रेलियासोबत भिडणार. 8 महिन्यांनंतर पुनरागमन करणाऱ्या रोहित शर्मा आणि विराट कोहलीच्या कामगिरीकडे चाहत्यांच्या नजरा.